नमस्कार.
मी चिरंजीव विराज प्रदीप राठोड.
मी चिरंजीव श्रीनिवास सुरेंद्र कुलकर्णी.
आमच्या शाळेचे नाव Shramjivi Madhymik Vidyalay.
विकसित भारत बिल्डेथॉन 2025 अंतर्गत आमच्या उपक्रमाचे नाव आहे भारतीय चवीचा विदेशी ठसा.
आपण घरातनं बाहेर निघाल्यावर बाजारात जाताना डॉमिनोज, मॅकडॉनल्ड, स्टारबक्स इत्यादी सारखे ब्रँड दिसतात. ते कॉफी, पिझ्झा, बर्गर हे खाद्यपदार्थ विकतात. त्यांचे मूळ विदेशात आहे.
परंतु आपल्या भारतात शेकडो भारतीय पदार्थ आहेत. ते अतिशय चांगले आणि उत्कृष्ट चवीचे आहेत. जर आपण त्यांना ब्रँड म्हणून विदेशात विकले तर आपल्या देशाला किती फायदा होईल? जर भारत सरकारने या पदार्थांना ब्रँड म्हणून विदेशामध्ये विकले आणि लोकांना या पदार्थांचा व्यवसाय करण्यासाठी विदेशात पाठवले आणि त्यांच्याकडून दरमहा काही टक्के रक्कम कर म्हणून घेतली तर भारतातील लोकांना आणि त्याचबरोबर सरकारला देखील फायदा होईल. किंवा भारतीय सरकारने या फूड ब्रँड्सची फ्रँचायझी विविध देशात उघडली व लोकांना नोकरीवर ठेवले तर भारतातील लोकांना रोजगारही मिळेल व भारतीय सरकारला फायदा देखील होईल. याचे परिणाम असे होतील की भारतामध्ये युरो, डॉलर यांच्यासारखे परकीय चलन येतील. त्यामुळे भारताचा GDP वाढेल व एक विकसित राष्ट्र म्हणून भारत वाटचाल करेल. धन्यवाद.